Everyone, good morning. मी दीपाली गाडगे, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर फ्रेंड, आता वाजलेत 9 आणि मी बनवते नाश्त्यामध्ये साबुदाणे वडे, साबुदाण्याचे वडे. आणि इथे तयार आहेत आपले साबुदाणे वडे. आणि तुम्हाला समजेलच की आज कोण, आज म्हणजे रात्री कोणतरी आलंय घरी, तर तुम्हाला समजेल ब्लॉगमध्ये कोण आलंय. आणि ते मला पण नव्हतं माहिती ती येणार आहे ती. हा, जे माहिती होतं येणार आहे, पण कधी येणार ते माहिती नव्हतं. अचानकमध्ये आली ती रात्री. सो तुम्हाला समजेल. वेट. बटाट्याचा किस.
काय किस?
बटाट्याचा किस आणि साबुदाण्याचे वडे नाश्त्याला आहेत आज.
तू बटाट्याचा किस खातेस?
नाश्ता करून घेतो. झाले जेवून आणि आता लावलाय
हा, बँकिंग
पिक्चर झिम्मा 2. सो आम्ही तोच आता पिक्चर बघतो, झिम्मा 2.
25,000च्या वरतीच जाणार ती व्हॅल्यू. हा, आणि
आणि आले गणिष्काची माऊ
डिटेल्स जी काय
अचानक मध्ये. गणिष्काने बोलतो.
की आम्ही आमच्या इन्फॉर्मेशन करणार ते डिटेल आहे ना, रिपोर्टची डिटेल्स, बॉन्ड डिटेल, हा बॉन्ड पेज डिटेल्स ती आपण मागच्या नंबरचा ऑप्शन.
हाय कर. मम्मी आणि पप्पा आलेत गणिष्काला भेटायला.
ही सवय
इथे इडली आणि मेंदूवडा.
तुमच्या लेकीच्या म्हणजे
मी सांबार गरम करत ठेवलं आहे. नाश्ता करू. मम्मीने मस्त आणले इडली आणि वडा, इडली वडा.
त्यांनी मागून येऊन सुद्धा वडा पण टाकणार त्याच्यात.
आणि इथे आम्ही घेतलंय नाश्ता करायला
तू खाणार आहेस? नाही, थांबा, वडाच्या नंतर तो गोड आता परत मिक्स व्हायचा आहे वडा.
इडली वडा.
तू खाणार आहेस?
गणेश, तुला पाहिजे? तिला सांबार द्यायला पाहिजे थोडासा तुम्ही.
अरे, आम्ही खाताना काढतो. मग सकाळचा बघितलं आमचं आम्ही. किती?
तेच.
30.
ए परे, इकडे परे.
तुझे दे.
मला मला माझे प्रभू.
बाय. काय ते? टाटा.
बाय.
बाय. इकडे इकडे बघ, इकडे बघ. बाय. जाऊ ना मुंबई, उद्या जेवायला याल.
दुपारी जेवायला येईल काय? चला हो.
चला, बाय बाय.
मम्मी पप्पा चाललेत आता. हा.
चला.
बाय.
तू या उद्या. हा, उद्या या.
2 वाजता येतो.
2 वाजता गो बाई.
वाजले गेलं.
माऊला घेऊन या. माऊला दोन लागून.
बाय बाय मध्ये.
चला, बाय बाय.
बाय, चल ये.
जाते.
नाही नाही.
उद्या या, उद्या या 2 वाजता.
नाचतो.
हा.
हा, गेले. बघणार बघ. ओ ओ. मम्मी पप्पा गेले आता मगाशीच, जसं की तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये. आणि आम्ही पण चालू आता खाली मार्केटमध्ये. रवीनाला घ्यायचं काय, जर चांगलं असेल तर घेईल ती, काय घ्यायचं तिला ते. सो आम्ही चाललो आता खाली मार्केटमध्ये तिघी जणी. काय? हा, बलून. अरे वा. ब्रॉच बघतोय, 50-50 रुपयाला ब्रॉच. ते बघ, ते गोल्डन अशी आहे इकडे.
चला, 50 रुपये, 50 रुपये.
काय ग, तू कुठे लावणार? गाणं वाचाय. तिला खाली सोड, मध्ये नाचायला खाली सोड तिला. चल चल चल.
तर काय माहिती काय आहे, गाणं वाजते आणि गणेशा गेले तिकडे नाचायला. तर झालंय आमचं घेऊन. आता आता तिला चप्पल बघायची आहे. चप्पल बघतो पावसाली. आज गर्दी गर्दी, संडे मार्केट आज.
आजी पंजोबा.
रोज सांगायला लागतं, रोज सांगायला लागतं का?
हा.
भाऊ.
अरे माव माव.
मोनू, इकडे बघ ग. पहिलं कर.
कशाला गेलीस गणेश का तू मावकडे? मावकडे कशासाठी गेलीस तू? मावकडे कशासाठी गेलीस? जय कर आधी, जय कर तिला. शाबाश.
आता आम्ही आलो घरी मार्केटमधून. ते ब्रॉच बघा ना, किती मस्त भेटले, 50-50 रुपयाला.
काय?
ब्रॉच. त्यांना माहिती आहे का सर्व?
हे तुला प्रवास म्हणतात.
50 रुपयाला भेटले.
50 रुपयाला? काय बोलतेस, चांगलं आहे ना. किती घेतले? तीन.
श्रुतिकाला पाहिजे, मला नाही.
सुधिकाला पाहिजे.
श्रुतिकासाठी.
तुम्ही लोक आणि लावणार तुम्ही लोक.
नाही, तिला ऑर्डर वगैरे असते ना, मग तिला लागतात ना म्हणून. चालले भाकरीचं पीठ आणायला. तांदूळ टाकलेलं दळायला. आता ये ना मग. झालं की नाही काय माहिती. भाकरी बनवायची आता. बघू. गणेशका झोपली नाही आज दुपारी. मग काय ग, ते बाऊला सांगा, बाऊला सांगा करायला. हो गया है क्या? वो वजन नहीं किया था. किती काम चोर आहेत, काम चोर हं.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, ए चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.
अंगात आलं का काय? अंगात आलं की काय?
कचरा आहे तो. पंढरीची वारी तुका म्हणे हरी हरी.
ए, बाहेर कुठे?
मान कशाला ही करते? अरे ते. हो, द्या ना नारळ फोडून.
गणेश, लवकर जा मग, बंदुकांचा. काय बनवते ग?
फराशीची आमटी.
फराशीची आमटी, फराशीच्या डाळीची आमटी. ओके. ही लास्ट टाइम बनवली तशी बनवतेस का?
नाही, थोडीशी आता माहित नाही कशी बनवली.
फुल मटणाचा टेस्ट देत असेल तरच ठीक आहे.
समजेल.
आज बनते फराशीची आमटी, फुल मटणाचा रस्सावाला फील. बघूया आता आमच्या मिसेस काय करतात. त्यादिवशी एकदा बनलेली तिच्याकडून, त्यामुळे आता ती परत एकदा ट्राय करते. चवीला मस्त झालेली, तोंडातून वाह असा शब्द आलेला. आणि तिला वाह शब्द खूप आवडतो माझ्या तोंडून. आणि चक्क पप्पांनी पण तारीफ केलेली त्या टायमाला.
बरं झालं, एवढं चांगलं बोललं ना.
नाही ग, पप्पाने पण तारीफ केलेली ना तुझी. म्हणजे तुझं, मला नाही माहिती रवीना कुठे गेली.
म्हणजे आहे का इथं?
आता मला नाही माहिती बा, आतमध्ये तर नाही. शोधून आणू का तिला? जाऊ का आता मी?
आम्ही चाललोय आता आईस्क्रीम घ्यायला. पप्पांना आईस्क्रीम खायची आहे, फॅमिली पॅक. आम्ही ते आणायला चाललोय आता डेअरीवर.
गणेशा, कोणती पाहिजे? कोणती फ्लेवर बघतात, कोणते कोणते फ्लेवर आहेत.
अंकल,
हा म्हणा.
मँगो आहे.
कोणतं घ्यायचं?
अफगाण ड्रायफ्रूट आहे.
जेवण वगैरे झालंय आणि आता चालू आहे आईस्क्रीम पार्टी.
बेटा, असं नको करू.
आईस्क्रीम पण ड्रायफ्रूट नाही दिसत मला जास्त.
आहे.
आहेत का? काय?
हे काय गणेश, काय घे?
तिकडे चालू आहे. मला काजू भेटला भेटला, मला बदाम भेटला.
अरे, ड्रायफ्रूट आईस्क्रीम आहे.
मला मनुका भेटलाय.
ड्रायफ्रूट आईस्क्रीम आहे. ड्रायफ्रूट अजून आम्हाला फक्त मला एक मनुका भेटला, हिला एक बदाम भेटला एवढ्या आईस्क्रीम मध्ये. आणि ते दुसरं काय काय आहे? हे काय आहे का रवीना, काय म्हणते ते?
टुटी फुटी.
चोकोनट्स.
हम्म.
बस.